Sadetodच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. एक अतिशय महत्त्वाच्या विषयाबद्दल आणि त्या विषयान्वये पडलेल्या एका कन्फ्युजन बद्दल, एक कोडं जे सर्वसामान्य लोकांना पडलेलं आहे, एक कोडं जे राजकीय पक्षांना पडलेलं आहे, आणि तो प्रश्न, ते कोडं म्हणजे निवडणूक आयोग आणि भाजप ह्या दोघांनाही जेव्हा निवडणूक आयोगाच्या कार्यक्षमतेबद्दल प्रश्न विचारले जातात, निवडणूक आयोगाला विरोधकांकडून काही प्रश्न विचारले जातात, तेव्हा त्याची उत्तरं हे भाजपावाले देतात. आणि जेव्हा भाजपला तुम्ही वोट चोरी करून आलात किंवा तुम्ही वोट चोर, खुर्ची चोर असं काही सांगितलं जातं, तेव्हा निवडणूक स्वतःहून पुढे येऊन आपल्या पारदर्शकतेबद्दलची सर्टिफिकेट जी आहे ती सर्टिफिकेट वाटत फिरत असतो. म्हणजे आग जर का सदाशिव पेठेत लागली तर धूर त्याचा शनिवार पेठेत निघतो आणि शनिवारात लागली की सदाशिवात निघतो, अशी साधारण परिस्थिती आहे. काल आणि परवा दोन्ही दिवस महाविकास आघाडी अधिक मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष अधिक महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि एकूणच विरोधक सगळेच, सगळ्याच पक्षांचे सगळेच विरोधक यांनी राज्य निवडणूक आयोग, केंद्रीय निवडणूक आयोग यांच्याशी चर्चा केली. त्यांनी मत चोरीबद्दलचा विषय याच्याबद्दल अतिशय कमी, मात्र जे टेक्निकल मुद्दे म्हणजे व्हीव्हीपॅट सिस्टीम असेल किंवा वोटर लिस्ट म्हणजे दुबार वोटर्सचा प्रश्न असेल किंवा फेक वोटर्सचा प्रश्न असेल किंवा खोट्या मतदारांचा विषय असेल, त्याबद्दल निवडणूक आयोगाला विचारणा केली. महाराष्ट्र निवडणूक आयोगाचे जे, माफ करा, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाचं जे काम पाहतात एस चोखलिंगम यांनी देखील या प्रश्नावरती उडवाउडवीची उत्तर दिली. आणि जेव्हा या सगळ्यांबद्दल प्रेस कॉन्फरन्स जेव्हा विरोधी पक्षांनी घेतली तेव्हा या सर्व गोष्टींना उत्तर द्यायला मात्र देवेंद्र फडणवीस आणि भाजपवाले पुढे आले. त्यामुळे जसं महाराष्ट्र सेनाध्यक्ष राज ठाकरेंनी काल एक प्रश्न विचारला होता, त्याच पद्धतीने विचारायचं झालं तर निवडणूक आयोग आणि भाजप या दोघांपैकी कोणी कोणाला काढलंय हा खरा प्रश्न आहे, हे काही समजत नाहीये. भाजपाला निवडणूक आयोगाने मान्यता दिली आहे म्हणून भाजप आहे का भाजपाला सत्तेत राहायचंय म्हणून निवडणूक आयोगाची निर्मिती केलेली आहे, हा आजचा प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळेच मला वाटतं निवडणूक आयोगाने निवडणुका घेण्याची घाई न करता जो विरोधकांनी प्रश्न मांडला की मतदार याद्या, मतदारांची नावं, नुसती नावं न देता ॲड्रेस, फोटोज, जी माहिती आहे ज्याच्यावरून आपल्याला फेक वोटर्स आयडेंटिफाय करता येतात. कारण आता चोरी कशी होते हे कळलं. चोर किचनच्या खिडकीतून येतोय का, मागच्या दाराने येतोय का, संडासच्या खिडकीतून येतोय का, हे आता आपल्याला कळलेलं आहे. आता फक्त आपल्याला एकदा तिथे थांबायची, ते सगळं आयडेंटिफाय करण्यासाठी व्यवस्थित मतदार याद्यांची गरज आहे. मात्र निवडणूक आयोग तो देत नाहीये. त्यामुळेच विरोधकांनी काल एकमुखाने मागणी केली की घाईघाईत निवडणुका न करता ही सगळी प्रक्रिया व्यवस्थित राबवण्यासाठी आता 5 वर्ष तसेही तुम्ही थांबलेला आहात. 2017 नंतर पासून कुठल्याच निवडणुका झालेल्या नाहीत. 22ला निवडणुका होणं अपेक्षित होतं, मात्र आता 25 संपत आलं, म्हणजे जवळपास 3-3.5 वर्ष झाली, अजूनही महापालिकेमध्ये प्रतिनिधी नाहीत. आणि म्हणूनच विरोधकांनी मागणी केली आहे की 3 वर्ष तुम्ही घेतले नाही, आणखी 6 महिन्यांनी काही बिघडणार नाहीये, विशेष बिघडणार आहे, लोकांना त्रास होणार आहेत. मात्र निवडणूक प्रक्रियेमध्ये व्यवस्थित स्पष्टता येण्यासाठी, सर्वांना विश्वासात घेण्यासाठी 6 महिने जात असतील तर ते तसे घ्यावेत. कारण फक्त एका पक्षाला व्यवस्थित काम करता यावं, एका पक्षाची व्यवस्थित माणसे निवडून यावीत म्हणून जर का विरोधकांना किंवा एकूणच देशाच्या जनतेला फसवून वेड्यात काढून इलेक्शन कमिशन हा सिलेक्शन कमिशन सारखा वागणार असेल तर मला वाटतं हे कुठेतरी चुकीचे आहे आणि याच्यावरती विरोधकांनी काल स्टँड घेतलेला आहे. भाजपनं देखील खरं तर त्यांच्याबद्दल बोलून मला शब्द वाया घालवायचा नाहीयेत, मात्र त्यांच्यासारखी नालायक, नीच, कपटी आणि दुतोंड्या नागाची गांडूळ अवलाद या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये देखील शोधून सापडणार नाही. कारण विरोधकांनी जेव्हा एकूणच मतदान प्रक्रिया आणि मतदारांच्या खरे खोटेपणाविषयी प्रश्न केले तेव्हा भाजपवाल्यांनी सरळ तुमचा देशाच्या संविधानावरती विश्वास नाही का असा बावळट आणि चलाख आणि तितकाच नालायक स्वरूपाचा प्रश्न विचारला. खरं तर हा प्रश्न संविधानाचा नाही, हा विषय निवडणूक प्रक्रियेचा आहे. ज्या प्रकारे मोदी म्हणजे देश नाही, त्या प्रकारे निवडणूक आयोग म्हणजे संविधान नाही. निवडणूक आयोग चुकत असेल तर विरोधक म्हणून कान धरणं आमचं काम आहे. किंबहुना भारताचे जे सर्वसामान्य नागरिक आहेत, जे मतदार आहेत, त्यांना देखील मतदान, माझं मत कुठे जातंय, माझं मत कोणाला जातंय, माझ्या नावावर कोणी मत देतंय का, हे देखील विचारण्याचा संविधानाने अधिकार दिलेला आहे. आणि मुळातच ज्यांना संविधान बदलायचंय, ज्यांना मनुस्मृती लादायची, अशा मनुच्या पिलावळींनी मात्र संविधानाबद्दलची भाषा बोलूच नये. पहिलं त्यांनी संविधान मानावं, त्यांनी संविधान शिकावं, कारण आपल्याला माहिती आहे, आपले जे भारताचे चीफ जस्टिस आहेत, जे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आहेत BR Gavai, यांच्यावरती जो बूट फेकीचा प्रयत्न झाला त्यावरनं ही बांडगुळं किती मानतात संविधानाला हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण हेच विचारतोय की संविधानाबद्दल उगाच प्रश्न उपस्थित करून लोकांना उगाच इकडे तिकडे भरकटवण्याची गरज नाही. निवडणूक प्रक्रियेचा विषय आहे तो निवडणूक प्रक्रियेला आणि विरोधकांना एकमुखाने व्यवस्थित पुढे जाऊ द्या. राहिला प्रश्न भाजपचा, तर निवडणूक आयोगाने तुम्हाला काढले का तुम्ही निवडणूक आयोगाला काढले हे आधी स्पष्ट करा, म्हणजे मग तुमच्याशी मला व्यवस्थित बोलता येईल. धन्यवाद. या सगळ्या गोष्टींबद्दल, या सगळ्या बाबींबद्दल आपल्या सर्वांना काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये आवर्जून सांगा आणि लवकरच अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्या गोष्टींकडे आपलं लक्ष असणारच आहे. मात्र आज आणखी तातडीने लाईव्ह येण्याचं कारण असं आहे की आपण आपल्या सडेतोडच्या माध्यमातून गेले काही महिने आपल्या हळूहळू छोटी छोटी पावलं टाकत आपण पुढे चाललेलो आहोत. पण आता निवडणुका आहेत, साधारण जनतेचा मूड आणि कसं समाजमन काय म्हणतंय, विरोधक काय म्हणतायत, सत्ताधारी काय म्हणतायत, एकूणच निवडणूक प्रक्रियेशी निगडीत असलेला प्रत्येक घटक, त्या घटकाचं म्हणणं काय आहे, त्या घटकाचा मूड काय आहे, जे जमिनीवरचं वास्तव काय आहे, हे सगळं आपण जाणून घेण्यासाठी लवकरच Sadetod जमिनीवर उतरणार आहे, Sadetod ऑन ग्राउंड येणार आहे आणि लवकरच आपण ऑन ग्राउंड रिपोर्टिंग देखील त्यामध्ये सुरू करणार आहोत. आपल्या सर्वांचा सहभाग त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे जोडलेलं राहा. भेटूयात लवकरच Sadetod ऑन ग्राउंडच्या माध्यमातून आणि लाईव्ह सेशन्स आपली चालूच राहणार आहेत. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा Sadetod. जय हिंद, जय महाराष्ट्र.